इकडे बघू शकता मित्रांनो,
तरी मी मी घेतलेली, मी का ठेवली
आपल्या नंदीच्या नख्या कर कशा करतात ते बघतोय आपण. बघा आता
त्याला नेरळीची आणतो ना.
पहिल्यांदा दोर टाकलेला आहे पोटाला, बघू शकता.
नेरळीला जाईल ना मी.
आणि कशा प्रकारे आता नंदीला खाली झोपवण्यात येईल, म्हणजे पाडण्यात येईल आणि त्याच्यानंतर मग सुरुवात होईल.
पॉलिश पेपर आहे बघ.
बघू शकता तुम्ही.
नको, आपण ते काल कालचानी करू आपण. नाही नाही आपण करू त्या कालचानी.
हा
कॉन्टॅक्ट नंबर द्या त्याच्यावर.
नाही, तुमची तुमची मुलाखत घेतो ना डायरेक्ट. अरे अरे
वाचले का रे?
बघा,
बापूने घेतली.
अरे मीच बाहेर होतो.
त्याला पाडला होता, तुला व्हिडिओ भेटली असती भारी.
याला काय पाडायची गरज नाही काय.
नाही, नाही, याला पाडायची उभा राहायचं ना.
बघू शकता, हा व्यवस्थित याने करून दिल्यामुळे याला काय पाडलं नाही त्याही, पण शांत संयमी बैल असल्यामुळे त्याने करून दिल्या, उभा राहिला म्हणून त्याला पाडला नाही. बघू शकता कशा प्रकारे नख्या केल्या बैलांच्या, कारण नख्या करणे गरजेचे असतं पळण्यासाठी. तर बघू शकता परत आता हा लास्टचा पाय राहिलाय,
आणि मिठी मार मागते दोन्ही.
अरे असं पाय धरून ठेवायचं असं.
आणि काय
एक शिंग जरा लांब आहे त्यात. एक शिंग का कमी कापलं, एक आखूड कापलं.
बघू शकता.
काय नखे वाढल्यानंतर बैलांना पळण्यासाठी थोडा त्रास होतो, पळण्यासाठी अडचण होते, त्यामुळे अशा नख्या करायला लागतात, जेणेकरून अं, बैलांना व्यवस्थित पळता येईल त्यासाठी ही प्रक्रिया केली जाते. बघू शकता तुम्ही.
चालवला का शेपीत आहे?
हम्म. इकडे बघू शकता केतन दादा आहेत. दादा काय म्हणता, एकेच्या झाल्या?
काय नाही. हो, झालं झालं. बऱ्याच दिवसापासून अं, राहिलेल्या खुऱ्या करू खुऱ्या करू, पण अखेर तो दिवस आला.
हम्म.
आज बैलांना पण सुखाची झोप लागेल राजदादा.
हा, ते मात्र महत्वाचंच आहे, कारण पळायला त्यांना त्रास होतो.
खूपच खूपच.
हां, नखे वाढल्यानंतर त्याच्यामुळे. आणि आता परत बघू शकता तुम्ही हे, अरे
हा, मासे मारले ते.
आणि घसून मस्त प्लेन केलं जाते, बघू शकता तुम्ही.
ए राजा, तो लात मारेल, यो औषध टाकतो ना.
हां,
ए थांबा, इकडे काम करतो ना. ए इकडे काम करतो, लात बसशील त्याच्या.
अं, जेणेकरून प्लेन केलं जाते नख्यांना फाईल मारून, बघू शकता तुम्ही.
काय आखी जखम नाही भरले.
अरे ओ,
युट्यूबर आलेले तिथे त्यांच्या बैलाची.
हात बीत मारीन तर तू नको असं तोंड करू पुढे.
नाही, बरोबर
कुठे जखम आहे तुला काय दिसत?
कुठे जखम आहे ती?
बरोबर भरले.
आम्हाला एवढ्या दिसत नाही काय?
चष्मा वरती आहे तुझा, खाली घे.
कोणता?
हा, ती मला जरा फिनिशिंग येते जरा.
आता मासा बसला ते याच्यावर नाही मारीत चष्मा.
पुढे घे.
डोंबाला नाही रे.
सुजाव मारते, सुजाव सुजाव मारते. तो स्प्रे कुठला असतो? पिवला स्प्रे असतो बघ, तो मारते. डायरेक्ट नाही मारत.
कशा प्रकारे प्लेन केले जाते बघू शकता तुम्ही.
अरे नाही, रात खाल्ले त्यांनी, नको टाकू आता.
फिनिशिंग टचअप दिले जाते, बघू शकता कशा प्रकारे. आणि आहे शंतनू.
याला पण जरा काहीतरी करा ना. सापडा निघला ही घासा जरा.
अरे जाऊ दे ना, आलं ते शिल्लक अलग राहणार.
हा तेच सांगतो. मग तुम्ही बोला ते ते नक्यांचं अलग, शिंगांचं अलग.
आणि इकडे बघूया आपण आता परत. हा
ते याच्यासारखं करून टाक, अं, आपल्या लक्ष्मण चौधरी सारखा. असं बैल मेला पण सुधारला नाही,
ती सालपडा निघत ना आमची.
या पण नाही का?
जिथं नेऊन टाकला मग ते बैलाची शिंगा कापली ती ना, तो बैल तर रक्ताने
काय
याची जखम बरी होत नाही का?
माखला पुरा, पण तो पण मालकला
जखम बरी होत नाही.
बघू
मारतो.
नाही तो- चालेल, थोडा त्या दिवशी गाडा लागलेला फक्त.
शकता.
तो बैल
पावडर भेटते ती आणायची.
ती तीच लावली ती काय?
नाही नाही, इंजेक्शन मारून टाकायचं. तिसऱ्या दिवशी डायरेक्ट जखम बरी.
हा काय?
चटणी मारायची फक्त.
झालं का? काय बाकी आहे?
शिंगा करायची.
ही बघ, ही सालपडा निघायची बघा.
आणि आता शिंग
Raj Borade.
नाही का राजा,
थोडी बैलाची हे झालेली आहेत, त्यामुळे थोडी हे करतोय. बघू शकता तुम्ही.
ती सालपटा निघलत ती.
हा आमचा पक्क्या बोलतोय सालपाटा निघल्यात ती. ते बघू आता कशी सालपाटा सोलतील, बघूच. दादा आहेत आपले, सर्व काम करतात ते. थोड्या वेळात आपण त्यांची देखील मुलाखत घेऊयात कशा प्रकारे.
हे तू राखीला आणा का मग?
बघू शकता कशा प्रकारे खांबाला बांधण्यात आला, जेणेकरून व्यवस्थित शिंग तासलण्यात यावी यासाठी.
ए स्वप्न्या, शिंगाची गोष्टी स्वतः राखेल ना. शिंगा थोडासा
बघू शकता तुम्ही.
थांब, तुला घेऊन जातो गाडीवरती मी.
हे बघा फाईल घेतलेले दादांनी.
जास्ती ना रगत नाही निघणार ना.
तुला यायला लागला का रगत निघणार?
दादा ड्रायव्हर होता.
ते काय कापायचेत का?
त्याला का बाहेर बांधाय?
त्यांचं काम आहे.
अरे जा ना, बांधा ना तिथं.
बघूया कशा प्रकारे फिनिशिंग टचअप दिले जाते शिंगांना, बघू शकता तुम्ही,
ते मॅट आतमध्ये नेऊन टाकते ते. राहू ते मॅट घ्या पहिले आतमध्ये.
जेणेकरून व्यवस्थित दिसायला पाहिजे
हे अशी शिंगा केली ना तर त्याला पंधरा दिवस पाणी नाही लावायचं शिंगांना, तर त्याला फायदा.
त्यासाठी. हे
नाही, पक्की सालपटा निघली शिंगा.
मग ते कवरची कवर आहे ना ती, ती निघणार आहे.
हे बनवू शिंगा, बनवू व्यवस्थित.
हा
शिंगा
हं? पैसे यायला का म्हणतो मग तुला मा- काय सांगतो बोल.
किती होतील पैसे
पैसे काय पैसे देत देतो.
मग बनवले शिंगा, काय बनवतो
बनवली त्यांनी शिंगा.
मग
बघू शकता तुम्ही.
राहून दे, नंतर बघ.
पाणी लावायला नाही लागलं ना रे?
अशा प्रकारे फिनिशिंग टचअप दिले जाते दादांच्या मार्फत.
हे पाणी पाहिलं ना माही तुला आणून टाकलं केला का?
दादा आहेत.
पाणी लागलं का ती कवर नाही होते का यात?
पकड रे याला.
नाही ते निघलेलं ते
भाऊचं काय म्हणणं आहे, पाय नाही लागल्यावर काय?
नाही नाही, काचेने शिंगा बसली का पाणी नाही लावायचा काचेने.
भाऊचा दांडगा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, त्यामुळे ते सांगतायत की जर पाणी लागला तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो.
हा
दादांना आपण विचारूया नंतर.
हे हे जे काय श- हे
बघा
लागला नाही.
हे शिंगा फोडणार माणूस आहे ह्यो. हा त्याला सगळी आहेत.
हे त्यांचं कामच आहे भाऊ, काय करणार, त्यांच्याकडे सर्व आहे.
हा.
नाही ते शिंगा तो वरती टोकर ना बारीक.
हा
धरून ठेवणार त्याला.
ए पक्या इकडे.
हे काय धरला पाणी?
पलीकडे जा ना.
आप्पा काय कामाचा आहे, आप्पाचा जे वाढला आप्पा वा- पाडाचा.
पलीकडे पलीकडे जा.
इकडे इकडे दाबून ठेव फक्त असं. वर वर इथं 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 हात लावून ठेव फक्त.
हा बघा कशा प्रकारे सोलतायत शिंग, जेणेकरून अं, शिंग व्यवस्थित दिसायला पाहिजेत. आणि नंदी देखील अं, हा
मोडत नाही. साफ केलेलं लवकर लवकर मोडत नाही.
सहाशे रुपये घेऊन ये जा.
दादा म्हणतात साफ केलं तर ते मोडत नाही आहेत, व्यवस्थित राहतात.
कोण
म्हणजे असं जेणेकरून आपल्या नंदीची आपण काळजी घेतली पाहिजे त्यासाठी.
सहाशे रुपये घेऊन ये जा. तुझं सहाशे रुपये किती मी अंदाजे सांगितलं सहाशे घेऊन ये जा.
तुका हे तुका राजा देईल नाही पक्या देईल.
येते नंगे नाही केलं का?
इकडे बघू शकता दादांकडे सर्व प्रकारचे हत्यारे आहेत इथे. जे बैलाला गरजेचं आहे ते सर्व हत्यारे इथे दादांकडे उपलब्ध आहेत. इकडे बघू शकता एका शिंगाची फिनिशिंग झालेली आहे मस्त चांगल्या पद्धतीने. आणि आता हा दुसरा शिंग हा बघा कसा आहे, याच्यात आणि याच्यात भरपूर फरक आहे. आता हा चांगला दिसतोय. आता याचं काम चालू करूया.
नाही ना, नाही ना.
इथे पकड. हा
आता ओढू नको, आता उचल बैला.
असा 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 त्याला या दे.
कशा प्रकारे घसणी केली जाते बघू शकता तुम्ही.
नाही नाही.
किती बोलले चांगले?
ते नियोजन घट्ट नाही यंदा एवढाच काय रे.
बघू शकता
टाळेल बिल आणू नको माझा
याचा पण पूर्णपणे काम होत
जरा असे पिंडा
काय
असताना
माझा टायल बिल आणू
अरे त्रास चढत
बघू शकता तुम्ही.
नको त्या व्हिडिओ मध्ये.
आलंच ते.
हे आपाचा घे, आपल्याला घे काय.
कांदा जरी वाजला.
हे बघू शकता दुसरा देखील कसा फिनिशिंग
लागलं पकडून झाली
गायचं तेल कुठं आणायला वांगण्याला आता
टचअप आलेला आहे बघू शकता तुम्ही.
का आमची आहे किती काय देशील काय काय
मग
बघू शकता
देशील एक टिपीचे दोन.
काय खुरा ना का मग शिंगाणा
ना ना
कसं सेम दिसतात बघा आता.
सोड बाई.
सोडतो, सोड सोड.
नाही झाला ना आता पक्या कलर मार आता शिंगान चल मस्त.
मग मग काय कलर आणला ना.
ए कुठे गेलो?
काय
सातशे रुपये देऊन टाक ना.
आम ते सांगतील ना तू.
देते ना बाबा, थांबा ना जरा, धीर खा,
तू गप्प आहे आपण आता.
नाही, मी तुला सांगितलं
बघू शकता झालेलं आहे काम, क्लिअर झालेलं आहे.
धीर खा, धीर खा.
मस्त असे शिंग बनवलेले आहेत. आणि आमचा आप्पा नुसता बोलतो पैसे द्या. थांबा ना जरा, हो दे ना, काम झालं सगळं भेटेल. काय बोलायचे, सोडा आता सोडा.
थोडा रे झाला त्याचा.
एक कासा दे का
चौकात मारी.
एकदम ओके झालेलं आहे.
तिथे ठेव का बांध जाऊ, थांब बस.
शंतनू शिंग आणि नक्की एकदम ओके. आणि आता बिंजोडीचीच गाडी धरायची.
कोण त्या म्हणतो शिंगा बनवायचेच नाही कुठं पळाला.
पब्लिक बघू शकता तुम्ही, इथं पाच सहा बैल आहेत.
अरे कसा ते याला किती बांधतो, कुठे बांधतो बोलतो.
हे केतन दादा,
पक्का शेटचे दाखवतो.
हे मोरिवलीचे जावा, हे घनसोलीचे, हे आप्पा शेठ, नरेश शेठ the king maker.
राहू दे ना, सध्या तर बांधायची जायचे ना त्याला जरा
आहा देखो
लावून ठेवला ना त्याला.
सुट्टीचा बादशाह.
मित्रांनो, आपल्या समोर इथं पत्रेवाले दादा. आपण प्रथम त्याचं नाव विचारू. दादा आपलं नाव सांगा.
देवीदास पाटील, बोरगाव,
हां, गाव आपलं बोरगाव. आणि आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
nine three seven zero five nine double eight three five.
हां, जर कोणाला पत्री वगैरे किंवा शिंग आणि नख्या करायच्या असतील तर दादांशी संपर्क साधा.
नख्या
आणि दादा शिंग अशी तर का असेल तर म्हणजे याचं कारण काय तुम्ही सांगू शकता का?
साधू शकता. शिंगत असत तर म्हणजे याला थोडा गाभा लागतोय आणि गाभा लागल्यानंतर शिंगा न असल्यानं मधीच मोडण्याची शक्यता असते आणि साफ केल्यानंतर आपला नंदी स्वच्छ दिसतोय, सुंदर दिसतोय, म्हणजे ऍक्टिव्ह वाटतोय जरा, त्याच्यासाठी करावं लागतं.
हां हां अच्छा, बघा अशा प्र म्हणून शिंग केले. आणि नख्या का करतात दादा?
नख्या आपलं जसा पायाचा नख वाढल्यानंतर आपण रस्त्याने चालताना आपली ठेस लागते, त्यासाठी हा नख्या काढायच्या असतात.
हां, म्हणजे बाला बैलांना पळण्यासाठी योग्य होते त्यामुळे.
हा योग्य योग्य उपाय हा.
आणि पत्र्या का करतात दादा? पत्र्या पण मारल्या जातात.
पत्र्या म्हणजे आपली पायाची चामडी कशी झिजून झिजून कमी होते, पातळ होते, तसं पाय सोलतात बैलाचे, आपल्या नंदीला कमजोरपणा येते, त्यासाठी पत्रे मारायचे असते.
हां हम्म. अच्छा, तर बघा मित्रांनो, हे दादा आहेत आपले बोरगावचे. त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल, जर कोणाला करायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
धन्यवाद.